पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. तसेच डॉक्टर देवकते यांच्या चिरंजीव हॉस्पिटल यांच्याकडून सर्वांना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती सोहळ्याच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक doctor Shrikant Devkate, M D paediatric, Mumbai, doctor Ojas Devkate, M D paediatric, doctor Prerna Devkate, बालरोग व नवजात अर्भक तज्ज्ञ, तसेच समस्त देवकते परिवार व सर्व कर्मचारी वृंद, चिरंजीव हॉस्पिटल, भक्तिमार्ग, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जय हरी. अहिल्यादेवी म्हणजे या हिंदुस्थानला पडलेले एक सुखद स्वप्न आहे, किंवा सावरकरांच्या परिभाषेत सांगायचं झालं तर या हिंदुस्थानातलं ते एक सोनेरी पान आहे. कारण हिंदुस्थानातल्या जनतेचा आणि स्वाभिमानाचा दोन्हीचा विषयांचा विचार करणारं हे विशेष व्यक्तिमत्व आहे. हिंदुस्थानाच्या तीर्थयात्रा करणं हे धर्मशास्त्रानं सांगितलं आहे, कारण तीर्थयात्रेनं बुद्धी जागृत होते, निसर्गदर्शन होतं, बहुश्रुतता येते, दृष्टी विस्तारते, अशा अनेक गोष्टी होतात. म्हणून हिंदुस्थानच्या पूर्वसुरींनी त्याला हिंदुस्थान भ्रमण करण्याला एक मार्ग म्हणून या तीर्थयात्रा करण्यास सांगितलं आहे. त्यातली द्वादश ज्योतिर्लिंग महत्त्वाची आहेत, बावन्न शक्तिपीठं महत्त्वाची आहेत, चारोधाम महत्त्वाचे आहेत. हे करीत असताना सकल हिंदुस्थानाचं भ्रमण होतं. ज्या काळी लोक स्वतः हातानं स्वयंपाक करून खाण्याकडे कल असायचा, त्यामुळं त्यांना कोरडा शिधा द्यावा आणि त्यांनी शिजवून खावं हे झालं सदावर्त, पण शिजवलेले अन्न काही लोकांना मिळावं हे झालं अन्नछत्र. अशी व्यवस्था अहिल्यादेवींनी गावोगाव केलेली आहे. त्यामुळं अहिल्यादेवी या हिंदुस्थानचं सुखद स्वप्न आहे, सोनेरी पान आहे, स्वाभिमानाचं जागृत केंद्र आहे. काशीच्या विश्वेश्वरापासून ते रामेश्वरापर्यंत अनेक मंदिरांची निर्मिती यांनी केलेली आहे. जो विश्वेश्वर यवन आक्रमकांनी ध्वस्त केला तो अहिल्यादेवींनी पुन्हा स्थापिला आहे. असं अनेक ठिकाणचे उदाहरण सांगता येते. या अहिल्यादेवीचं आणि पंढरपुराचं नातं विशेष आहे, कारण पंढरपुरातही हिंदुस्थानबरोबर विविध कामं अहिल्यादेवींनी केलेली आहेत हे आपल्या लक्षात घेण्याचा विषय आहे. जसं सगळ्या हिंदुस्थानात द्वादश ज्योतिर्लिंग त्यांनी बांधली, प्रत्येक ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी काही महात्म्य अवलोकून तिथं बांधकामं केली, देवळाचा जीर्णोद्धार केला, पुनर्निर्माण केलं. तसं पंढरपुरातही अहिल्यादेवींनी एक विशेष मंदिर बांधायला आरंभ केला, जे महादेवाचं मंदिर होतं, जे द्वादश ज्योतिर्लिंग या नावानं ओळखायचं विचार होता. बारा ज्योतिर्लिंग एकाच महादेवाच्या शाळुंखेवर कोरून मध्यभागी पिंड ठेवून ते महादेवाच्या स्थापनेचा अहिल्यादेवींनी प्रारंभ केला.
आणि एक विशेष घटना पंढरपूरच्या बाबतीत घडली. ज्यावेळी रामाच्या मंदिराचा आरंभ सुरू केला, इसवी सन सतराशे चोपन्न साली हे काम सुरू केलं आणि ते काम पाया खोदत असताना या राम मंदिर या जागेवर महादेवाच्या मंदिराचं काम नियोजित असताना पायामध्ये हनुमंतरायाची मूर्ती सापडली. तोही हनुमंतराय विशेष आहे. जणू काही तो रामाच्या सेवेला दास उभा असावा तसा उभा आहे, पण त्याचे ते हात केवळ छातीवर नसून कमरेपाशी असल्यामुळं तो पांडुरंग स्वरूप दिसतो. त्या हनुमंताच्या कानात पांडुरंगासारखे मकर आहेत, म्हणजे हे स्वरूप हनुमंतरायाचं सहसा कुठं दिसत नाही, ते पंढरपुरात आहे. पण ती मूर्ती पाया खांदत असताना अहिल्यादेवीला सापडली आणि ती वार्ता अहिल्यादेवींपर्यंत गेली आणि अहिल्यादेवींच्या जाणत्या माणसांच्या विचारातून त्यांनी असं ठरवलं की आपण रामाच्या आपण महादेवाच्या मंदिराचा इथं बांधकाम करायला आरंभला आहे, पण भगवंताचा अशी इच्छा आहे, आदेश आहे की इथं ज्योतिर्लिंगाऐवजी राम उभा राहावा, कारण त्यामुळं मारुती प्रगट झालेले आहे आणि म्हणून अहिल्यादेवीने इथं राम मंदिर बांधलं. तो जो निर्माण केलेला द्वादश पिंडीचा महादेव आहे तोही त्या राम मंदिरात अहिल्यादेवीने स्थापन केलेला आहे. हा विशेष असणारा अहिल्यादेवीचा आणि पंढरपूरचा विषय आहे. सर्वत्र अहिल्यादेवी हातात सुद्धा त्यांची प्रतिमा आपण पाहतो, ती हातात महादेव पिंड त्यावर बेल धरलेली अशी असते, पण पंढरपुरात मात्र अहिल्यादेवींनी राम मंदिर उभारलं आहे. हे सगळ्यात विशेष आहे पंढरपूरच्या बाबतीत. मोठं रामाचं मंदिर उभं केलं, पुढं गर्भागाराच्या पुढं मोठा मंडप, त्या पुढं लाकडी मंडप आणि या लाकडी मंडपात हनुमंतरायाची ती मूर्ती. चार मूर्ती, एक हनुमंतरायाची ती काळ्या पाषाणाची आहे, पण राम लक्ष्मण सीतेंच्या ज्या मूर्ती आहेत त्या मात्र संगमरवराच्या जयपूर भागात किंवा राजस्थानातून तयार करून आणलेल्या या मूर्तींची स्थापना अहिल्यादेवीने केली. सतराशे सदुसष्ट मध्ये या राम मंदिराचं मोठं था राम मंदिराचं मोठं थाटानं भूमी वास्तुशांत अहिल्यादेवीने केल्याचा उल्लेख आपल्याला इतिहासात सापडतो. नुसतं राम मंदिर उभं करून अहिल्यादेवी थांबल्या नाहीत, तर या रामाचा जन्मोत्सव आणि वर्षभराचे उत्सव, रामापुढे पुराण सांगण्याची व्यवस्था, मगाशी सांगितल्याप्रमाणे इथं आलेल्या लोकांना पांथस्थाला राहायलाही हवं, त्यासाठी होळकर वाड्याची निर्मिती अहिल्यादेवीने केली. राम मंदिरातही राहायची व्यवस्था आहे, पण खाशी स्वारी आली म्हणजे होळकर कुटुंबातलं कुणी आलं तर त्यांची राहायची व्यवस्था असावी म्हणून अहिल्यादेवीने दोन चौकाचा मोठा वाडा इथं बांधला. सतराशे शहात्तर साली या वाड्याचं बांधकाम त्यांनी सुरू केलं. आणि मला विशेष सांगायला आनंद वाटतो की सतराशे ऐंशीला त्या एक्क्याऐंशीला आपला जीवन कार्य संपुष्ट झाल्यावर त्यांनी देह ठेवला, पण त्यापूर्वी या होळकर वाड्याची निर्मिती त्यांनी पुरी केली. आणि या होळकर वाड्याला तेवीस हजार दोनशे एकसष्ट रुपये आठ आणे दोन पैसे आणि दोन पै एवढा खर्च त्यांनी केलेला आहे. म्हणजे हा जमा खर्च सुद्धा उपलब्ध आहे. एवढं विलक्षण काम संपूर्ण लाकडात बांधलेलं ते काम त्यांनी केलेलं आहे. मी सांगतोय ते तेवीस हजार आजचे नाही, हे सतराशे शहात्तर सालचे आहेत. ज्यावेळी सोनं सोळा रुपये तोळा होतं त्यावेळेसचे तेवीस हजार रुपये आहेत. त्याचे आजच्या परिभाषेत खर्चाचं परिमाण करून पहा. एवढा मोठ्या वाड्याची निर्मिती केली, राम मंदिराची व्यवस्था केली, रामाच्या जन्माचा मोठा उत्सव अहिल्यादेवीने इथं प्रारंभ करून दिला. वर्षभराची पूजा अर्चा, पुराण कथा, अनेक गोष्टींच्या व्यवस्था केल्या. रामाला चांदी सोन्याचे दागिने ठेवले, चांदी सोन्याची पालख्या वाहिल्या किंवा अनेक गोष्टी केल्या. उपकरणं देवाची असतात ती गेली आणि रामजन्माच्या उत्सवानंतर रामाची पंढरपुरातून प्रदक्षिणा रस्त्यावरून एक मिरवणूक काढण्याची व्यवस्था सुद्धा अहिल्यादेवीने करून ठेवली होती. रामाच्या जन्मानंतर, रामरायाच्या जन्मानंतर पारण्याचं जेवण ब्राह्मण भोजनाचं बरोबरच सकल म्हणजे नऊ दिवस तर भोजनावळी चालायच्याच, पण जन्मानंतरचं विशेष भोजन हे समस्त जनतेसाठी मोकळं असायचं. हजारो लोक या पंक्तीत जेवण करून जायचे. हे झालं राम मंदिर. पण अनेक तुळशीबागेची निर्मिती अहिल्यादेवीने त्यात केलेली आहे. तुळशीबाग म्हणजे रामरायाला नित्याच्या अर्चनासाठी लागणाऱ्या तुळशी, तसं पंढरीच्या पांडुरंगालाही नित्य आपल्या उपचार व्हावा म्हणून वाहिलेल्या तुळशी या अहिल्यादेवीने बागेतून निर्माण केलेल्या आहेत. त्याचाही विचार इथं केला आला पाहिजे. म्हणजे ही दोन बांधकामं झाली, पण याशिवाय देवळाला, विठोबाच्या देवळालाही अहिल्यादेवीने बांधकाम केलं आहे. ते नामदेव पायरीपाशी वीस गजाचं बांधकाम केल्याचा उल्लेख आहे. याशिवाय चंद्रभागेत असणाऱ्या पुंडलिकाच्या पुढचा मंडप जो आता लहानसा आहे तो अहिल्यादेवीने बांधल्याचा उल्लेख आपल्याला. या मंडपाबरोबर अहिल्यादेवींनी अनेक विषय केले. पुढच्या काळात जे अहिल्यादेवीचे हिंदुस्थानात नाही ते एक वैशिष्ट्य इथं सांगून जातो मी. अहिल्यादेवींच्या पश्चात या राम मंदिरात अहिल्यादेवींची संगमरवरी मूर्ती इथं होळकर कुटुंबाने स्थापित केली आहे. तो विशेष पंढरपुरात आहे. माझ्या अंदाजानं हिंदुस्थानात दोन किंवा तीनच ठिकाणी अहिल्यादेवीच्या पुरातन मूर्ती आहेत. त्यातलं पहिलं स्थान आहे ते काशी आणि दुसरं स्थान आहे ते पंढरपूर. या दोन ठिकाणी अहिल्यादेवींच्या जुन्या अशा मूर्ती आहेत. आता गावोगावी त्याचे पुतळे उभारतायत, चांगली गोष्ट आहे. पण ज्याचं पूजन केलं जातं नित्य आणि ज्याचं पुरातनत्व आहे असं सांगता येईल अशी मूर्ती पंढरपुरात आहे. याशिवाय अहिल्यादेवीने विठ्ठल मंदिरात एक दीपमाळ बांधल्याचा आपल्याला उल्लेख इतिहासाच्या पुस्तकातून, कागदातून सापडतो. म्हणजे अनेक गोष्टी अहिल्यादेवीने केल्या. मग हे सगळं करीत असताना पांडुरंगाकडे, रुक्मिणी मातेकडे दुर्लक्ष केलं असं काय? असं अजिबात नाही. कारण त्यांनी पंढरपूरच्या पांडुरंगाला अनेक विशेष वस्त्रालंकार वाहिलेले आहेत. नुसते वस्त्रालंकार वाहिलेत असं नाही, तर अनेक विशेष वस्तू वाहिलेल्या आहेत. परमात्मा पांडुरंगाच्या शेजघरात असणारा चांदीचा पलंग हा अहिल्यादेवीने अर्पण केलेला आहे. याबरोबर पांडुरंगाला एक चांदीची पालखी, गोंडे आणि सगळ्या त्याच्या ज्याला गाशा सगट किंवा ज्याला छत्रा सगट, वरच्या गिरद्या, अब्दागिऱ्या या सगळ्या वस्तूंसगट अशी उत्तम पालखी अहिल्यादेवीने तत्काळी पांडुरंगाला अर्पण केलेली आहे. पांडुरंगाला चांदीची उपकरणं अर्पण केलेली आहे, अलंकार अर्पण केलेले आहेत, ज्यात मोत्याचे कंठे आहेत किंवा दुसऱ्या काही वस्तू आहेत. यात एक विशेष वस्तू पांडुरंगाला अहिल्यादेवीने अर्पण केलेली आहे आणि त्या वस्तूचं नाव आहे मोर मंडळी. म्हणजे काय आहे तर हिरे आणि रत्न जडवलेली अशी एक जडावाची पट्टी आणि मध्यभागी चंद्राकृती आकार, त्याला मध्ये निळ या रत्नातून बनवलेला मोर, मोर हा निळा असतो म्हणून निळ्याच रत्नातून बनवलेला मोर नुसता जडावाचा नाही तर खरोखरचं रत्न आणि मोराच्या आकृतीत असलेलं, त्याच्या चोचीतही पुन्हा रत्न आहेत, खाली रत्न आहेत, जणू काही त्याचा पिसारच फुलला असं वाटावं असं उत्तम असणारा अमौलिक दागिना, म्हणजे जुन्या कागदातही उल्लेख आहे ना, आजच्या हिशोबातही परमात्मा पांडुरंगाला तो वापरला जातो. तो अमौलिक असणारा दागिना म्हणजे ही मोर मंडळी ही अहिल्यादेवीने अर्पण केलेली आहे. या मोर मंडळीचं अजूनही चालू आहे. आजही अहिल्यादेवींचं काही अलंकार पांडुरंगाला वापरले जातात, रुक्मिणी मातेलाही वापरले जातात आणि अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं होळकरवाड्यात काही उत्सव समारंभ साजरा होऊन त्यांना आदरांजली वाहण्याचं म्हणजे कार्यक्रम संपन्न होतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.